एक विचार ठेवा, इथं ब्राह्मण काका आहेत का कोण? माझ्या काकाला नेहमी सांगणे, लग्न जमित आणि मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. खरं ह्यांची कुंडली जुळे, पोराचं काही नसतं हो, ते कसलं बी असो. आईसारखंच बोलतो, आईला म्हणतो तुझंच खरे, बायकोला म्हणतो तुझंच खरे, दोन्ही संघ आले की म्हणतो बाहेरच बरे. मरण का हो चिमणी वनी व तोंड झाल्या ते त्याला सांगता येईना आणि बोलता येईना. आईला बोलावतो बायकोला राग, बायकोला बोलावतो आईला राग.
पोरं सांभाळायचं सोपं नाही रे. हे तर गुरुजी आहेत का कोण? खरं त्या गुरुजींचीच कमाल. एका वर्गात 40-50 कशी सांभाळीत असते आणि त्यांची त्यांनाच माहिती. पोरं लय भयानक असतात रे. ते गप कोण काय बोलते आणि त्याचा नियम नाही. मला एक मला अशी कोणती गोष्ट आहे वर गेल्यावर खालीच येत नाही. मला मला नाही येत, हा कशाला कीर्तन करतो मग? काय सगळेच असतं काय? मला किती सोपं आहे उंची. तर वर गेला खाली येते का? असली पोरं लय भयानक असतात म्हणून.
पोळी जर गुळवणीत टाकली तर जाग्या विगरायची. ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं. गुळवणीत पोळी टाकली की पोळीने असं समर्पणच केलं पाहिजे, डायरेक्ट आत्महत्या केली पाहिजे पोळीने, हिरगळूनच गेली पाहिजे तर ओरिजिनल पोळी. आमचा एक दोस्त एका गावात जेव्हा गेला, अरे त्याचा अंगठा मोडला पण पोळी तुटली नाही म्हणून. अरे काय लबरची का काय, लय जड असते तो. काय काय मावल्या स्वयंपाकाला. एकाच कुकरमध्ये भाताचे तीन प्रकार करतात. खाली जळकेवाडीमध्ये करपेवाडी वर कोरडेवाडी. अहो एक जणाच्या दारात पेरूचं झाड, रोजच पेरू चोरूला जायचे. मालक म्हणले कोण नाही तर त्यांनी नाईट दुट्टी केली, एक पोरग गेलो गवलं चोरी करत सणासण काना मूर्ख अक्कल नाही, अरे मागून न्यायचं, चोरी करणं पाप आहे. गचोर धरलं, चल घरी तुझ्या बापाकडे, तुझ्या बापाला तुझं नाव सांगतो. ते म्हणा थांबा, माझे पप्पा घरी सापडणारच नाही. म्हणजे कुठे? <laughs> मी खालच्या फांदी होईन ते वरच्या फांदी होई. म्हणजे संघर्ष ढाकन काय आदर्श घ्यायचा. त्यामुळे जुन्या माणसाने आधी नीट राहायचं. सध्या म्हाताऱ्या कोताऱ्याने ह्या तरुण पोरांवर लय झोड उठवली, तरुण पिढी बिघडली. पोरांचं बघू आम्ही काय करायचंय, तुम्ही पहिल्या मंदिरात पत्या खेळायचं बंद करा. तूच मारुतीला राणी धावतो. पोरांचं बघू काय करायचंय, जुन्यांनी आधी नीट राहावा. पाच पांडव जेवायला बसले. जेवताना ताटाच्या कडेने पाणी फिरवलं. म्हणजे पूर्वी फिरवीत होती बरं का, आता फिरवणाऱ्यालाच येड्यात जमा करतात. हा पाणी का फिरवायचं त्याला शास्त्रे. जेवण करणे म्हणजे यज्ञ, उदर भरणो हे जे जाणे जे यज्ञ कर्म, त्याला जलदेवतेचा मान म्हणून पाणी फिरवायचं. हे ओरिजिनल उत्तर आहे. पण काय काय मला अशी टोचून विचारतात, मग आम्ही बी उत्तर तसंच देतो. एक मला जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवतं, मला मग यात येऊ नाही म्हणून. काय प्रश्न आहे? मला तुकाराम महाराजांनी याला विमान आलं तर विमान कुठं उतरलं? तुझ्या बापाच्या रानात. गरुडाला काय जागा लागत होती? दोन चार पुस्तक वाचायचे आणि आमच्यापासून टुरटूर करायचं. तो आमचा मालक झाला का? म्हणजे आमचं ज्ञानेश्वर गाथा खोटा, तू सगळं आमचं सांगणार आणि तुझं आम्ही ऐकायचं का? कीर्तन करताना धोतर का घालता? मग काय जीन पॅन्ट करू का? हे समाज असा आहे, ज्याला काय कळत नाही ते नाव ठेवायला पुढे. मला एक जण मला पंढरपुरात विठ्ठल पुढं रुक्मिणी महाग का? आपण बरोबर दर्शन घेतलं ना, देवाचं आणि आईचं ऑफिस वेगळं आहे ना का जोडीनीत नाही? त्यांनी तडाखाच लावला, रुक्मिणी माग का? म्हणलं तुझा एवढाच प्रश्न आहे, रुक्मिणी माग का? म्हणलं हा. म्हणलं तू विठ्ठल आणि तुझी मंडळी रुक्मिणी, तुम्ही दोघं मोटरसायकल बसले, तुझी रुक्मिणी कुठं बसती? <laughs> ते म्हणला, "हे मागच असते." म्हणलं आमचं तसंच आहे, उलट आमची रुक्मिणी 25 हात जागा सोडू नये. आताच नाही सांगितलेलं बरं. इट्टलाला हेल्मेट आणि रुक्मिणीला मास्क आणि रुक्मिणी इठ्ठलाच्या पुढं मुंडकं काढते. अरे इठ्ठलाचा जीव चालला गेर टाको टाको, त्याला पेट्रोलला पैसे राहिले नाही, त्याची क्लच मध्ये बोट गावते. तर काय धर्म ना आचार, उग तिकडं पुस्तक वाचायची, वार करायला त्रास द्यायचा. ती नम्रता महत्वाची हो. मुंगी होऊन साखर खायची, मुंगी दिसायला आणि झटका वाईट आहे. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. मुंगी दिल्लीला, दुसऱ्या मुंगीने खनकुन कानाखाली टाकली. म्हणली आतरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती. उचलले जीभ लावले त्याला झपकू काय म्हणले, जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए बोरगाव, आपल्या गावातून एखादा दिल्लीला चला आणि गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसले, नॉनस्टॉप त्यांनी दिल्ली गाठली. तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, चेकिंग नाही. तिथे गेल्या त्या मुंगीनी बोरगाव मधल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. घे म्हणली पुरावा, न्यू पार्लमेंट दिल्ली म्हणले 2 मिनिटात मोदी साहेब येणार आहे, तुला व्हिडिओ कॉलवर मोदी साहेब दाखवते. आणि मग बोरगाव मधली मुंगी म्हणली, होय ग, तू दिल्लीला कसं काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली, दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट मी लहान झाली आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला.